संत gajanan maharaj palkhiचे ड्रोनने घेतलेले व्हिडिओ. खामगाव ते शेगांव लाखो भाविक चालतात पायी. शेगावचे संत श्री गजानन महाराज यांची पालखी आज स्वगृही म्हणजेच शेगावला पोहोचत आहे. आषाढी एकादशी निमित्त संत gajanan maharaj palkhi पंढरपूरला गेली होती, मात्र आषाढी सोहळा संपल्यावर आज पालखी शेगावला परतली आहे. खामगाव ते शेगांव रस्त्यावर पालखी सोबत लाखो भाविक चालत असून त्याचे ड्रोन कॅमेराचे माध्यमातून घेतलेले खास दृश्य दिव्य वऱ्हाडच्या प्रेक्षकांसाठी.
साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा. आज आपण पाहतो आहे की संत गजानन महाराज आषाढीची वारी करून पुन्हा स्वगृही परत येत आहेत आणि हा सोहळा वर्षभर ज्या सोहळ्याची भाविक भक्त वाट पाहतात असा हा सोहळा म्हणजे आपले डोळे दिपून जातील इतका भव्य दिव्य हा सोहळा आहे. नागपंचमीच्या दिवशी पालखी खामगावमध्ये येते आणि मग स्वगृही गजानन महाराज जात असतात आणि त्यांच्यासोबत त्या वारीमध्ये आपणही एक वारीचा भाग झालो पाहिजे, वारकरी झालो पाहिजे या भावनेने जवळजवळ दोन अडीच लाख लोक आज या वारीमध्ये प्रस्थान करतात आणि प्रचंड अशा प्रमाणात नागरिकांची गर्दी आज या भर पावसात आपल्याला पाहायला मिळते. मी सर्व नागरिकांना या सोहळ्याच्या शुभेच्छा देतो. सर्वांनी आपापल्या सुरक्षिततेची खबरदारी घ्यावी, कारण एवढ्या प्रचंड गर्दीत कोणाला काही त्रासही होत असला तर जागोजागी प्रशासनाने व्यवस्था केलेली आहे, त्यांनी प्रशासनाची लगेच भेट घ्यावी आणि या सोहळ्याचा भाग होत असताना जो आनंद प्रत्येकाच्या मनात आहे निश्चित आपल्याला दिसते आहे आणि हा उत्साह कोणीही थांबवू शकत नाही असा प्रचंड जनसागर इथे आहे. मी या सोहळ्याच्या शुभेच्छा देतो.
ओ दादा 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 दादा.